आता ठीक आहे, मनोजदादा ज्याचं नाव देतील त्याला लोक शंभर टक्के मतदान करतील.
शंभर टक्के राहणार, यात काही दुमत नाही. दादा म्हणतील तो उमेदवार देतील त्याला मराठा समाज शंभर टक्के पाठिंबा देणार.
राहून एकच मिशन मराठा आरक्षण आणि manoj jarange patil जे बोलतील आणि जे ते सांगतील तेच मराठ्यांनी एक वचनाने त्यांच्या इमानदारीने ते पाळायला पाहिजे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची आज घोंगडी बैठकीला सुरुवात झालेली आहे. बैठकीची सुरुवात ही गेवराई तालुक्यातून होत आहे. माझ्यासोबत जे घोंगडी बैठकीला सहभागी झालेले मराठा आंदोलक आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. नेमकं त्यांच्या भावना काय आहेत, घोंगडी बैठकीमधून ते नेमकं काय ऐकणार आहेत आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागे मागण्या आहेत मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं. माझ्यासोबत आंदोलक आहेत, काय सांगाल, आज घोंगडी बैठक पार पडते, नेमकी मागणी काय आणि काय भावना आहेत?
आज तब्बल एक वर्ष होऊन गेले मनोजदादाचं आंदोलन सुरू होऊन आणि गेवराईमधून ज्या गेवराईची ख्याती अशी की क्रांती घडविते, त्या क्रांती कार्य गेवराईमधून मतदारसंघामधून मनोजदादाने घोंगडी बैठकीचं नियोजन आज पहिला दिवस आणि पहिला टाइम की गेवराई मतदारसंघाला त्यांनी असं नियोजन दिले की घोंगडी बैठकीचं, आणि त्या घोंगडी बैठकीच्या माध्यमामधून सरकारला अजूनही ते इशारा देत आहेत, ज्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याणासाठी जे आरक्षण मागत आहेत की जे आम्ही खरंच कुणबीमध्ये आहोत, मराठवाडा गॅजेट असेल किंवा तेहतीस चौतीसच्या कुणबी नोंदी असतील त्याकरताचा हा लढा चालू आहे. आणि पूर्ण मराठवाड्यात नाही पूर्ण महाराष्ट्रामधील मराठा समाज मनोजदादांनी एक करून दाखवलेला आहे. त्यामुळे सरकारला आजही ते सांगतात आणि उद्या सांगतात किंवा एकोणतीस येणाऱ्या एकोणतीस तारखेपर्यंत तुम्ही जर पुन्हा आम्हाला जे राहिलेला समाज कुणबी प्रमाणपत्र असतील, गॅजेट असेल की जे समाजाच्या अडचणी आहेत किंवा आज काही मुलं लागलेत म्हणजे काय कुणबी प्रमाणपत्र पण व्हॅलिडिटी देणार म्हणजे सरकारची आडमुठपणा चालला किंवा अडवणूक चालली, ती अडवणूक गोरगरीब मराठ्याची तुम्ही कुठपर्यंत करणार? मनोज दादा तेच म्हणत आहेत किंवा गोरगरीब मराठा समाज आज परेशान आहे. आज सकाळी फोन आले की डी फार्मसीला ज्यांचे ऍडमिशन झालेत, कालचे तीनशे मुलांचा फोन आलता किंवा आम्हाला ऍडमिशन झालेत इंजिनिअरिंगला, पण ते सांगतात की व्हॅलिडिटी तुम्हाला उद्याची उद्या आणून द्या. एका दिवसामध्ये व्हॅलिडिटी कुठून आणून देणार तुम्ही? बाकीच्याला तीन तीन सहा सहा महिने वेळ देतात आणि ह्यालाच का तुम्ही दोन दिवस आणि तीन दिवस देतात? मग गोरगरीब मराठाचा अंत का पाहत आहेत तुम्ही आणि मराठा समाजालाच का टार्गेट करते असं म्हणून दादा म्हणत आहेत. मग येणाऱ्या एकोणतीस तारखेच्या आत अजून बी समाज समाजाच्या वतीने आणि मनोजदादाच्या वतीने जे सांगत आहेत मनोजदादा की सरकारला शहाणे व्हा, आम्हाला काय पुन्हा राजकारणात पडायचं नाही किंवा आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही, आमचं जे गोरगरीब मराठ्याचं आरक्षण आहे तेच आरक्षण भेटावं, त्याच्याकरताच पुन्हा उपोषण दादा करीत आहेत. पण दादाने उपोषण करू नये हे समाजाची इच्छा आहे. येणाऱ्या दिवसामध्ये जितक्या लवकर होईल तितक्या लवकर शासनाने हा निर्णय घ्यावा हीच विनंती करतो.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती चाचपणी चालू आहे. एकोणतीस तारखेला सरकार शब्द पाळेल का दिलेला?
सरकारने आतापर्यंत शब्द पाळले नाही. चार पाच वेळेस दादांनी उपोषण केले, सरकार काय पाळीत नाही. म्हणून तेच समाजाचं म्हणणं तेच आहे, सरकार जर पाळीत नसेल, जे शब्द पाळीत नसेल, फिरत असतील, तर तुम्ही मग तिथं देणारे माणसं पाठवा आणि तिथं भांडणारे माणसं पाठवा, त्यांनी भांडून समाजासाठी आणावा, अशी समाजाची सुद्धा भावना आहे. मग ती भावना सुद्धा दादांनी समजून घेतली पाहिजे. जर ठीक आहे नसते देत तर मग तुमचे प्रतिनिधी तिथं भांडणारे प्रतिनिधी किंवा भांडून घेणारे ज्या काय अडीअडचणी आहेत समाजासाठी ते जरी भेटले तरी भरपूर काही झालं.
घोंगडी बैठक नाव दिलेले नेमके याच्या मागचं कारण काय?
घोंगडी बैठक म्हणजे काय, पुराण्या दिवसामध्ये, जुन्या दिवसात हे गावामध्ये आल्यानंतर जुने नेते लोक किंवा आपल्याकडे पाहुणे आले ते त्यांना घोंगडी टाकून बसायला द्यायचे आणि दहा वीस गावातले लोक बसायचे आणि त्याच्यामध्ये त्यांची बैठक विचार मंथन व्हायचं, ती आहे घोंगडी बैठक.
नेमकी एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये गेवराई विधानसभा मतदारसंघातून तुमचं नाव चर्चेत येत आहे.
नाही, आता ठीक आहे, मनोज दादा ज्याचं नाव देतील त्याला लोक शंभर टक्के मतदान करतील. आणि गेवराई हा आमचा मतदारसंघ क्रांतिकारी आहे, मनोजदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. येणाऱ्या काळात ताकद ही मनोजदादाची दिसेल शंभर टक्के.
काय सांगाल, आज घोंगडी बैठकीला तुम्ही हजर झालेला आहात, भगवा गमजा आहे, काय घेऊन जाणार नेमकी घरी?
आज या ठिकाणी संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या या घोंगडी बैठकांची सुरुवात ही गेवराईतून केलेली आहे आणि समाज बांधवाला त्यांनी या ठिकाणी या बैठकीच्या निमित्तानं चर्चेला बोललेलं आहे की आपल्याला आता पुढची दिशा काय करायची आहे, काय ठरवायचं, याच्यासाठी ते चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आपल्या दसरा मैदानावर येणार आहेत. आणि गेवराईतील संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने आज आपल्या इथं उपस्थित आहेत. आणि गेवराई हा निश्चितच ही गेवराईची आजची बैठक ही महाराष्ट्राला दिशा देणारी बैठक अशी राहणार आहे. या ठिकाणी समाज बांधवांच्या ज्या अडचणीत किंवा राहिलेलं जे आरक्षण आहे हे ह्याच्यासाठी ही बैठक आहे.
आजच्या घोंगडी बैठकीतून गेवराई विधानसभेच्या पुढच्या भावी उमेदवाराचे नाव घोषणा होऊ शकते का?
असं तर काय आणखी निश्चित नाहीये, पण समाजाला दादा जे आज त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत त्याच्यातून त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. पण असं काही नाव वगैरे निश्चित करणार आहेत असं कुठलंही काही ठरलेलं नाही.
एकोणतीस तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे, सरकार शब्द पाळेल का? रात्री मध्यरात्री का आज भेट झालेली आहे, वरिष्ठ नेते येऊन भेटतात manoj jarange पाटलांना, तोडगा निघू शकतोय का?
आजच्या बैठकीवरून तरी आम्हाला असं वाटतंय की ही बैठकच घोंगडी बैठक जरी नाव असलं तर ही घोंगडी महासभासारखं स्वरूप या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून याचं धास्ती घेऊन सरकार निश्चितपणे आजपर्यंत जरी त्यांनी टाळाटाळ केली असली तरी आता टाळाटाळ करणार नाही, कारण निश्चित लक्षात घ्या ही गेवराईची जी बैठक आहे ही या दृष्टीनं माझा शब्द आहे या ठिकाणी मला असा विश्वास वाटतोय की ही निश्चित एक निर्णायक बैठक ठरणार आहे, एवढं या ठिकाणी.
काय सांगाल, आज घोंगडी बैठकीला आलेला, काय भावना घेऊन आला नेमकी इथं?
एक तर एक वर्षापासून जे मराठा आरक्षणाचं मुद्दा चाललाय, मनोजदादांनी हे लावून धरलाय आणि संपूर्ण संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि सरकार आणखीन बी वेळ काढूपणा बघत आहे. आणखीन आता दादांनी एकोणतीस सप्टेंबरची जी मुदत दिली त्याच्या आधी सरकारने निर्णय घ्यावा हे अपेक्षित आहे मराठा समाजाला. पण त्याच्या आधी जर नाही घेतला तर आम्हाला जे दादा सांगतील तर ते पावलं उचलावंच लागतील आणि आमचा समाज पूर्ण दादांच्या पाठीशी आहे. दादा जे सांगतील तो मराठा समाज पूर्ण करणार.
दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार उभा करण्याची चाचपणी चालू आहे. मराठा समाजाचं पाठबळ राहील का याला?
शंभर टक्के राहणार, यात काही दुमत नाही. दादा म्हणतील तो उमेदवार देतील, त्याला मराठा समाज शंभर टक्के पाठिंबा देणार.
काय सांगाल, मनोज जरांगे पाटलांची आज घोंगडी बैठक गेवराईमध्ये पार पडत आहे. याच गेवराईनं मराठा आंदोलनाला दिशा दिलेली आहे सुरुवातीला.
या ठिकाणी महाराष्ट्राची शान आणि बान संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी गरजवंत मराठ्याचा जो लढा उभारलेला आहे आणि मराठ्याला आता कळून चुकलेला आहे की आतापर्यंत सत्तर वर्षामध्ये मराठीच्या बाजूने एकही नेता उभा राहिला नव्हता, असं जरांगे पाटलांनी या ठिकाणी मराठा समाजासाठी काम केलेलं आहे. आणि या घोंगडी भेटीचं काय महत्व म्हणजे असं आहे की गेवराई तालुक्यातला मराठा समाज घराघरात आणि त्यांच्या मनामनात मनोज जरा जरांगे पाटलाचे जे काही विचार आहेत त्यांनी ते आत्मसात करून येणाऱ्या पिढीचं भवितव्य आणि भविष्य घडवण्याचं काम manoj jarange patil करतात. ही जागृती मनोज जरांगेच्या माध्यमातून या ठिकाणी गेवराई तालुका आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी या मराठा समाजासाठी केलेली. तर मराठा समाजाने यापुढे जागृत राहून एकच मिशन मराठा आरक्षण आणि manoj jarange patil जे बोलतील आणि जे ते सांगतील तेच मराठ्यांनी एक वचनाने त्यांच्या इमानदारीने ते पाळायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तिथे लक्ष्मण पवार लक्ष्मण लक्ष्मण पवार स्थानिकचे आमदार आहेत, भाजपाचे जे नेते आहेत, त्यांनी सभागृहामध्ये मुद्दे मांडलेत का किंवा तुम्ही त्यांना आजच्या घोंगडी बैठकीमधून काय सांगताल आमच्या माध्यमातून?
या ठिकाणी महाराष्ट्राचं जे सरकार आहे या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मराठा समाजाचे नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी विकासाच्या कामाबद्दल त्यांनी त्यांचं काम केलेलं असेल, पण मराठा समाजाच्या तळागाळातील जे वेदना आहेत त्यांच्या अंतःकरणामध्ये जे जाळ उठलेला आहे, आजची परिस्थिती बघा तुम्ही, कालच्या दोन दिवसाच्या पावसामुळे आज धाय मोकळून आज माझा मराठा समाज आणि सर्व शेतकरी समाज रडतोय. त्यांच्या अंतःकरणामध्ये नुसता जाळ आहे आणि याच्यावर त्यांनी आता सभागृहामध्ये त्यांची शेतकऱ्याच्या बाजूची मागणी मांडून तात्काळ शेतकऱ्याला अनुदान, पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये झालेलं नुकसान हे तातडीने सरकारने या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं पाहिजे, असं माझं मत आहे.
या गेवराईमध्ये पंडित आणि पवारांची सत्ता राहिलेली आहे, पंडितांची जास्त काळ सत्ता राहिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काय होईल नेमकी?
येणाऱ्या काळामध्ये जर मराठा यांनी जर विचार केला नाही, या सरकारने जर मराठ्याला सध्या सोयऱ्याची मागणी मनोजदादा जरांगे पाटलांनी जे काय मागणी मांडलेली आहे आणि मराठा समाजाला ओबीसी न धक्का लावता या सरकारने त्यांचं डोकं चालवून त्यांनी मराठा समाजाला आरक्षणामध्ये बसून गोरगरीब मराठ्याचं कल्याण करण्याचं काम या सरकारने जर केलं तरच त्यांचा बारा येतोय, नाही तर हा मराठा समाज त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कुणाला पण
चालू सरकारला.
येणाऱ्या काळामध्ये निवडणुका लागतील कोणत्याही क्षणी, काय तुमची भावना आणि नेमकी एकंदरीत, आणि सरकार दिलेला शब्द पाहिल का?
हा,
सरकार दिलेला शब्द पाहिल का?
सरकारने मनोज जरांगे पाटलाची मागणी विचारपूर्वक आत्मसात करून या मागणीचा विचार करावा आणि ताबडतोब या मराठा समाजाला आरक्षण द्यावं, एवढीच मागणी माझ्या मार्फत करतो. आणि सर्वांना एकच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये manoj jarange patil जे म्हणतील तेच सर्व मराठा समाजाने ऐकावं, एवढी कळकळीची विनंती करतो मराठा समाजाला आणि थांबतो.
काय सांगाल, भगवी टोपी आहे, भगवा कमजा आहे, घोंगडी बैठकीला सुरुवात झालेली आहे, काय भावना घेऊन तुम्ही आलेला आहेत?
आम्ही भावना असे घेऊन आलो की आमच्या मराठी समाजाला हे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी सरकारने लवकरात लवकर करावी आणि पटकन मार्गाला, नाहीतर जरांगे पाटील या गोंगडी बैठकीत जे सांगते ना आम्हाला की बाबा आपल्याला ह्या माणसाला मतदान करायचं, आम्ही त्याच माणसाला मतदान करू.
कोणाला मतदान करणार तुम्ही नेमकी?
जरांगे पाटील जे देतील उमेदवार त्या उमेदवाराला आम्ही मतदान करू.
इथले स्थानिकचे आमदार लक्ष्मण पवार आहेत, त्यांनी सभागृहात मुद्दा मांडलाय का? एकोणतीस तारीख अल्टिमेटम दिले नाही तर जरांगे पाटील पुन्हा उपोषण करणार आहेत.
करणार त्यांनी काय मुद्दा मांडलेला नाही, काय नाही काय नाही काय नाही कुणीच मुद्दा मांडलेला नाही, काय नाही. अजून कुठल्याही नेत्यांनी मराठाच्या एका सुद्धा नेत्यांनी जरांगे पाटलाविषयी मुद्दा मांडलेलाच नाही.
काय भावना त्यांच्या तुम्ही सरकारविषयी?
सरकारविषयी आमच्या एवढंच भाव भावना की शेतकऱ्याला जो हमी भाव असतो तो योग्य प्रमाणात द्यावा. हे दुष्काळ ओला दुष्काळ पडला आज, त्या दुष्काळाच्या त्यांनी तातडीने मदत करावी, एवढीच भावना आमची सरकारकडून. आमच्या मराठा समाजाला ओबीसीला न धक्का लागता आम्हाला आरक्षण द्यावा.
मनोज जरांगे पाटलांनी जर आज उमेदवाराची घोषणा केली तर तुम्ही त्याशी सहमत राहणार का?
हा, आम्ही जे manoj jarange patil उमेदवाराला घोषणा करते त्याच उमेदवाराला आम्ही निवडून द्यायचं काम करणार आहोत. गेवराई तालुका अख्खा आमचा.
लक्ष्मण पवार, रामराव पंडित, इथं अमरसिंह पंडित यांचं मग गड राखले जातील का?
नाही नाही, यांचं कोणाचंच काही राखलं जाणार नाही या पाच वर्षाला तरी. जे काय आपले होते ते त्यांनी आम्हाला एकानेही साथ दिलेली नाही आमच्या मराठी समाजाला. त्याच्यामुळे हे कुठले जरी आमदार असले काही जरी असले तरी आता त्यांच्या मागे मराठा समाज कमीत कमी उभा राहणार नाही.
अनुषंगाने भावी आमदारांच्या या ठिकाणी घोषणा होऊ शकते का?
त्याच्याबद्दल आम्ही काही कमेंट करू शकत नाही. ते दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
नक्कीच बघू शकतो दादा जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य. काय नेमकं काय ऐकायला आले, काय सांगणार पडत, काय नेमकं काय ऐकणार, काय घेऊन जाणार तुम्ही?
आजच्या घोंगडी बैठकीला तमाम मराठा समाज उपस्थित राहणार आहे. जी काय आमची ओबीसी मधून मागणी, त्या मागणीसाठी आजची ही बैठक आहे. झोपलेल्या सरकारला जाग यावी आणि जे काय मराठा समाजाचे जे गरजवंत मराठा आहे तो मराठा समाज या ठिकाणी लढत आहे. आणि आमची एवढीच इच्छा आहे तमाम मराठा समाजाची की सरकारने झोपेतून जागा होऊन तमाम मराठ्यांना ओबीसी अंतर्गत आरक्षण द्यावं.
नक्की आपण बघू शकतो विधानसभेच्या निवडणुका कोणत्या क्षणी घोषणा होऊ शकते. विधानसभेच्या अनुषंगाने घोंगडी बैठक आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघातून कोणाचं नाव पुढे येऊ शकते?
आजच्या परिस्थितीला मान्य मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं की आजची जी घोंगडी बैठक आहे ही राजकारणाच्या अनुषंगाने नसून ही फक्त आरक्षणासाठी आहे आणि जे काय निर्णय घ्यायचे ते मनोज दादा येणाऱ्या काळात घेतील.
सरकार शब्द पूर्ण करून घेणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने
सरकारने सरकारला शब्द पूर्ण करायचा असता तर त्यांनी एवढा कांगा होऊनच दिला असता. सरकार झोपलेलं आहे आणि ते झोपेचं सोंग घेतंय, झोपलेलं नसून सोंग घेतंय. येणाऱ्या काळात त्यांना मराठ्यांची ताकद दाखवून देऊ. त्यांना झोपेतून जाग कसं करायचंय हे मराठ्यांमध्ये ताकद आहे तेवढी.
काय सांगाल, घोंगडी बैठकीमध्ये सहभागी झालेला आहे, बोला बोला, कुठून आलात, काय आलात, काय भावना आहेत नेमकी?
आम्ही इथले गेवरा इथलेच.
काय भावना आहेत तुमच्या नेमकी आरक्षणासाठी?
हे आरक्षण आमची पाटलाच आमचं म्हणणं आहे का जेव्हा सरकारने आम्हाला आरक्षण द्यावे, हेच आमची एक मान्यता आहे. हा.
नक्कीच बघू शकतो की मनोज जरांगे पाटलांची घोंगडी बैठक आज इकडे पार पडत आहे. या घोंगडी बैठकीसाठी लाखो समाज बांधव आज सहभागी झालेला आहे. Mumbai Tak योगेश काशी.